अखेर अंगणवाडी सेविका अंगणवाडी संघटनेचा मोठा निर्णय. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी आता मोर्चा. पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर ICDS अंतर्गत नसलेले काम तहसील व कृषी खात्याने टाकले आहे. यासह त्यांच्या रखडलेल्या विविध मागण्या पूर्ण कराव्या या मागण्यांसाठी सातारा जिल्हा पूर्व प्राथमिक शिक्षिका सेविका संघाच्या वतीने सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी अंगणवाडी सेविकांनी दिलेल्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. कोरोना काळात केलेल्या कामाचा भत्ता द्यावा, अंगणवाडी सेविकांना मासिक पेन्शन मिळावी, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा भत्ता मिळावा या मागणीसाठी हा मोर्चा काढण्यात आला. याबाबत 2 मार्चपर्यंत निर्णय न झाल्यास मुंबईतील आझाद मैदान येथे आक्रोश मोर्चा काढण्यात येणार असल्याचा इशारा देखील त्यांनी दिला आहे. यावेळी नदीम पठाण, सुजाता रणनवरे, माया जगताप, सुरेखा डोळसे, सुरेखा शिंदे, वर्षा पवार, मालन जाधव, छाया पन्हाळकर, अर्चना अहिरेकर आदी उपस्थित होत्या.